टाळी टाळी. हर हर. शिवनेरीवर शिवबा जन्मले. वा सिस्टीम. शिवनेरीवर शिवबा जन्मले, राजाचे अधिपती, राजाचे अधिपती. डीजे. दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं, दैवत छत्रपती. नाही कुणा पुढं झुकले, कधी नाही कुणा पुढं वाकले. अरे म्हणून राजे टिकले, अरे म्हणून राजे टिकले. स्वराज्याचे तोरण बांधून घेतले सूत्र हाती, स्वराज्याचे तोरण बांधून घेतले सूत्र हाती रे. दैवत छत्रपती. टाळी. बापरे, अनेक डान्स मी पाहिले, डान्स अनेक पाहिले. हे डान्स कोणता आहे? किती रे? वा वा वा. मावशी खाली बसा. ये बाया, अभिषेक करायला चालले, अभिषेक करायला. काय नाव तुमचं? पुढे या. तुमचं नाव वचिष्ठ, बापाचं नाव गीताराम, आडनाव गाडे पाटील. म्हणजे रमेशची भावकीतली तुम्ही. रमेश बाळू तुमची भावकीच ना? हॉटेलवाले नाही का? रविराज हॉटेल नाही का? खरे खोटे? तुमची त्यांची ओळख आहे?
हे जात असत कधी मध्ये तिकडे नाही का फाट्याकडे, फाट्याकडे जात असते ना, ओळख होती बरं का. पुढे या. वा, इकडे पुढे या. शिक्षण किती? शिक्षण किती? काहीच नाही. पाय पडू द्या. शिकलेली माणसं लय भेटले, पण पहिल्यांदा असे भेटले. यांचं दर्शन घेणं महत्वाचं आहे. बिगर शिकलेला माणूस भेटतच नाही कवाच. प्रगतीवर आहे गाव, प्रगतीवर आहे गाव, प्रगतीवर आहे. वा, तुमचं नाव? नाव वचिष्ठ. बापाचं गीताराम. आडना गीताराम वचिष्ठ. शाबास, याला म्हणते माणूस. गीताराम वचिष्ठ गाडे, शाबास. बीड जिल्ह्यात पहिला नंबर आला यांचा. उलट म्हणतं तरी सोयीचं करते ते, ते म्हणते गाडे गाडे सोयीचं, इकडे उलट व्हायला ना. वा, शिक्षण किती? काहीच नाही. लग्न झालं? झालं. सासरवाडी कुठली? टाकरवण. आमच्याकडं हे आमचे जावईत. राम राम. हे जावईत आमचे. वा वा वा. बायकोच नाव काय? बायकोच नाव काय? संगीता आशे. दोन नाव आहेत का नाही बाबा? दोन नाव नाही का? दोन नाव आहेत. हा, संगीता आणि आशा, दोन नाव आहेत. याला म्हणते माणूस. वा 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 वा. बायकोच नाव आशा संगीता. वा, सर्व सुखाची आशा जन्म गेला. हो हो. काय नाव तो? तात्यांचू. तात्यांचू रोमन. काय नाव तो? प्रदीप. तुझं नाव काय? प्रदीप. बापाचं अनिल. आडना रोमन. हुशार. कितीला आहे तू? लग्न? लग्न झालं का? आता होत नाही. लग्न करायचं? करायचं. बायको कशी करायची? गोरी पान. कशी करायची? गोरी पान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी या, दादा मला एक वहिनी या.
दादा मला एक
शांत बसा, शांत बसा. हो हो, सगळे शांत बसा. महादेवाच्या पुढे भारुड करतो आपण. महादेवाचा नंदी तयार करायचा. महादेवाचा नंदी, आधी दर्शन नंदीचं, मग दर्शन महादेवाचं. दर्शन नंदीचं घेतल्याशिवाय महादेव दर्शन होत नाही. त्याच्या विनंती आहे, कोणी उठता का ताई? ओ ताई, बसा बसा बसा. तुम्हाला माहिती शपथ आहे, बसा खाली. ओ भैया उठ नको तू. हा भैया उठ नको बरं का. शांत बसायचं. दोनदा कोणी लय भैयाला, भैया उठा, जायचं घरला. हे शूटिंग कोण करीन? बसा बसा बसा. महादेवाला जायचं नाही का? बसा बसा, एक मिनिट. आता हे महादेवाचा नंदी तयार करायचा आहे. ऐकूया. गुबु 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 गुबु. टाळी वाजवा.
टाळी वाजवा, टाळी. नंदी आला रे बाबा, नंदी आला. महादेवाचा नंदी आला, आदिमाशक्तीचा नंदी आला, स्वर्गाहून नंदी आला, पाताळाहून नंदी आला. काय नंदीची कमाल बाबा. नंदी खरं सांग तू रे, खरं सांग तू, खरं सांग बाबा, पाऊस कधी पण आज पडन का नाही म्हणतो. त्याला सारं कळतं आणि मुंडका हल्ला लागत, एवढं काय कळत. आज पाऊस पडन का नाही म्हणतो, उद्या पडन का नाही म्हणतो, परवा पडन का नाही म्हणतो, एक महिन्याने पडन का हो म्हणतो. खरं सांग बाबा, भाव कधी वाढतील कपाशीचे, सोयाबीनीचे, डाळिंबाचे, मोसंबीचे? यंदा वाढते का नाही म्हणतो, पुढच्या वर्षी वाढते का नाही म्हणतो, आम्ही मेल्यावर वाढते का हो म्हणतो. लवकर भाव वाढू दी, शेतकरी सुखी होऊ दी, घरामध्ये गोकुळ येऊ दी, गावागावात रामराज्य होऊ दी. काय नंदीची कमाल. नंद गेला गोकुळ नगरी, त्याने मारला कंस वैरी, जलसंधाची केली भव. नंदी आला रे बाबा नंदी आला रे.
नंदी आला रे बाबा नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे बाबा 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 नंदी आला रे.
लेकरू खाली पडन बाबा, त्याच्या आई बाप मला भांडते ना बाबा. लेकरू खाली उतरतो, शाने हातानंतर मीच बसतो बाबा. अयो नंदी आला रे बाबा नंदी आला रे.
नंदी आला रे बाबा नंदी आला रे, आला रे बाबा नंदी आला रे, नंदी आला रे बाबा नंदी आला रे, नंदी आला रे बाबा नंदी आला रे, नंदी आला रे बाबा नंदी आला रे.
हो, शांत बसा. वाजण्याकरता आमचे राहुल महाराज आहेत, अगदी आनंदी आनंद आहे, मस्त अगदी. खरं तर आपल्या शिरदेवीमध्ये 4-5 पकवाजी नंबर 1चे वाजणार आहेत बरं का. आणि जुन्या कंपनीमध्ये, यांच्या कंपनीमध्ये सुद्धा 2-3 पकवाजी असतील, म्हणजे असे 10-5 लोक आता वाजणारे झाले. एका गावामध्ये एक वाजणारा भेटत नाही, पण आपलं गावाचं भाग्य आणि वैभव आणि श्रीमंती हे लोक आहेत, म्हणजे सोपं नाही. एकदम अप्रतिम कार्यक्रम आहे, सुंदर. अशोकदाजी घराला गेले काय पंडित साहेब? आहेत आहेत आहेत. मला वाटलं गेली यादी गेली, पैसे गेले, खचकन मोकाळीच गेलं. मला अशोकदाजी टेलर म्हणले गेले, म्हणले ते गेले. वा, कोणी उठ नका, शांत बसा. आता पात्र येतं आपल्या समोर. मावशी नका जाऊ बरं, बसा बसा खाली बसा. आता आपल्या समोर भारुड येतंय. झी टॉकीज मन मंदिरा गजर भक्तीचा, गजर माऊलीचा, गजर विठुरायाचा. समोर आपल्या पात्र येतं लगेच. हे बारकं बोर काम करते, हे करतं, हे करतंय, तू करतं का, तू करतं काय, ये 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 तू ये. मुंगळेश्वर भगवान की वाजवा. याला म्हणते सिरत देवी. कोणताही माणूस उठवा, वयाशकराव, कोणता माणूस उठवा. अहो काय अप्रतिम कार्यक्रम आहे राव, माणसं ढिलेच नाहीत ना. हे बारकरी पोरं तसेच हे हुशार पोरं येतं आणि क्वालिफाईड ॲडव्हर्टाईज केंद्र आहे महाराज सिरत देवीमध्ये. आपल्या फाट्यावर आलं की महाराज.